जो स्वतःच्या भावाचा होऊ शकला नाही तो तुमचा आमचा काय होणार अशी जहरी टीका गोगावले यांनी तटकरे यांच्यावर केली हिंमत असेल तर श्री बल्लाळेश्वराच्या समोर छातीवर हात ठेवून सांगा आम्हाला तिघांना प्रयत्न केला असे आवाहन कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांनी राष्ट्रवादीचे नेते खासदार सुनील तटकरे यांना दिले आहे पाली उनेरे येथे गुरुवार दिनांक तेवीस जानेवारी रोजी शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले आमदार महेंद्र दळवी आमदार महेंद्र थोरवे आणि भाजपचे आमदार रवींद्र पाटील यांचा सत्कार सोहळा आणि पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमात मंत्री भरत गोगावले आमदार महेंद्र दळवी आणि आमदार महेंद्र थोरवे या तिघांनीही राष्ट्रवादीचे नेते खासदार सुनील तटकरे यांच्यावर तोफ लागली आमच्या विरोधात चुकीच्या पद्धतीने कोणी जाते त्यांचे पुढे काय होते हे सर्वांना माहीत आहे असे विधान सुनील तटकरे यांनी पत्रकार परिषदेत केले होते तोच धागा पकडत शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांनी वस्तुस्थिती दिसते तेव्हा डोळे झाकायचे नसतात पेटून उठायची शिकवण आम्हाला वंदनीय बाळासाहेबांनी दिली असल्याचे म्हटले आमदार महेंद्र दळवी यांना एकदा तटकरेंनी फसवले तरी देखील ते त्यांच्याजवळ जात होते महेंद्र थोरवे हा मावळा हिमतीने लढत होता पाली बल्लाळेश्वराकडे मी मागणे मागून आलोय पालकमंत्री पद मिळावे म्हणून आमच्यावर बल्लाळेश्वराची कृपा होईल असे गोगावले म्हणाले मी चार वेळा आमदार झालो ते दोन वेळा आमदार जमिनीवर चालायला शिकले पाहिजे हवेत चालून जमत नाही असा टोला यांना लगावला आजचा पक्ष प्रवेश सोहळा संघटनेला देणारा आहे कोणी सोडून गेला तर तर पक्ष संपत नाही जोमाने वाढतो अशी टीका मंत्री गोगावले यांनी प्रकाश देसाई यांच्यावर नाव न घेता केली नव्याने नियुक्ती केलेल्या रायगड जिल्हा संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख यांनी सर्वांना सोबत घेऊन पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी कामाला लागावे असे आवाहन त्यांनी केले यावेळी माजी तालुका प्रमुख मिलिंद देशमुख यांच्यावर शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी सुपूर्द केले यावेळी मिलिंद देशमुख यांच्यासह तिवरे ग्रामपंचायत सरपंच दिनेश पवार उपसरपंच अजय देशमुख व अन्य दहा सदस्य नवघर उपसरपंच संजय मोरे राम चव्हाण आदींसह शेकडो कार्यकर्त्यांनी भगवा खांद्यावर घेतला येणाऱ्या जिल्हा पंचायत समिती नगरपालिका नंतर होणाऱ्या ग्रामपंचायती आणि याच्या अगोदर जे काय आपला पक्षप्रवेश झालेला आहे त्याबद्दल निश्चित कारण भारतीय जनता पार्टीचे जिथे आमदार आहेत जसे आम्ही महाराष्ट्र महेंद्रशेठ कोर्वे आहे आणि

आणि बाळासाहेब एवढी प्रचंड गर्दी झालेली होती आणि ती केवळ आणि केवळ आपला आमदार या जिल्ह्याचा पालकमंत्री व्हावा या करता त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना माझा मानाचा मुद्दा सगळ्यांना कारण ज्याने रायगडची ताकद काय होती ती जनोदय करिता विनोद भोईर पाली